नवरात्रोत्सवाच्या स्वागतासाठी पुण्यातील मंदिरे रोषणाईने उजळून निघाली आहेत. सारसबागेसमोरील श्री महालक्ष्मी मंदिरात आजपासून दुर्गोत्सवाची पारंपरिक सुरुवात झाली आहे. यंदा मंदिरात खास राजमहालाची भव्य सजावट करण्यात आली आहे, ज्यात सोनेरी आणि लाल रंगांचा अप्रतिम मेळ साधण्यात आलाय. आज सकाळी नऊ वाजता गोपालराजे पटवर्धन आणि पद्माराजे गोपालराजे पटवर्धन यांच्या हस्ते घटस्थापना पार पडली. या प्रसंगी मंदिराचे प्रमुख विश्वस्त राजकुमार अग्रवाल, अमिता अग्रवाल, भरत अग्रवाल, डॉक्टर तृप्ती अग्रवाल तसेच विश्वस्त प्रताप परदेशी, नारायण काबरा, हेमंत अर्नाळकर, राजेश सांकला आणि प्रवीण चोरबेले उपस्थित होते. नवरात्रोत्सवाच्या पहिल्याच दिवशी भाविकांची गर्दी उसळली असून महालक्ष्मी मंदिरात उत्सवाची धामधूम सुरू झाली आहे.
सांगली संस्थानचे राजे पद्मिनी राजे आणि गोपाल राजे यांच्या हस्ते या मंदिरामध्ये घटस्थापना करून या उत्सवाला सुरुवात झालेली आहे. पुण्यातील महालक्ष्मी मंदिराची एक ओळख म्हणजे या देवीला सोन्याची साडी नेसवली जाते दसऱ्याला आणि लक्ष्मी पूजनला, त्यामुळे ह्या देवीची ख्याती सर्व प्रचलित आहे. अत्यंत असं जुनं असं मंदिर आहे. त्याचबरोबर या ठिकाणी महाकाली, महासरस्वती आणि महालक्ष्मी ह्या तिन्ही देवींचं जे आहे एकाच वेळी आपल्याला दर्शन घेताना पाहायला मिळतं. आज नवरात्री निमित्त मंदिरामध्ये आकर्षक अशी सजावट देखील करण्यात आलेली आहे. सकाळपासून विविध धार्मिक कार्यक्रमांचं देखील आयोजन करण्यात आलं आहे. त्यातील पहिला मुख्य कार्यक्रम म्हणजे यावेळेस या ठिकाणी घट घटस्थापना केलेली आहे, देवीचा जागर देखील केलेला आहे आणि सकाळपासूनच पुणेकरांनी या देवीचं दर्शन घेण्यासाठी गर्दी केलेली आहे. नऊ दिवस नवरात्रामध्ये या ठिकाणी मंदिरामध्ये ठिकठिकाणी वेगवेगळ्या प्रकारचं कार्यक्रमांचं जे आहे देखील आयोजन करण्यात आलं आहे. श्रीसुक्त पठण असेल, आरोग्य शिबिर असेल आणि अन्य जे कार्यक्रम आहेत ते देखील या मंदिरामध्ये मंडळ यावेळेस करणार आहे. आणि आज सकाळपासूनच या देवीचं दर्शन घेण्यासाठी भाविकांनी जी आहे गर्दी केलेली आहे पाहायला मिळत आहे.
नवरात्रीच्या सगळ्यांना या सगळ्यांना शुभेच्छा.
हार्दिक शुभेच्छा.
हा नवरात्री आणि दसरा दिवाळीचा सगळ्यांना आनंदाचा पर्व मिळू दे.
अ, तुमच्या हस्ते आज प्राणप्रतिष्ठापना झाली, कसं वाटतंय या मंदिरात येऊन?
सुंदर वाटतंय, फार प्रसन्न वाटतंय. आणि महालक्ष्मी, सरस्वती आणि काली या सगळ्या तिघांच्या मूर्त्या इथे आहेत. तर ह्या मंदिरामध्ये मी खूप दिवस बघत होतो बाहेरनं, ह्याला पहिल्यांदा इथे येता आलं, फार आनंद वाटतो.
तुझं झालं, माझं काय? मी फक्त हे सांगणार, सगळ्यांना नवरात्रीच्या शुभेच्छा. Very very happy Navratri. And this is a time where the beginning of where evil evil is defeated by all good with the blessings of Mata.
आज शारदीय नवरात्रीची अ, इथे स- सुरुवात झाली आहे. श्री गोपाळराजे पटवर्धन आणि पद्मराजे पटवर्धन यांच्या ह- हस्ते आज घटस्थापना झाली आहे. अ, भाविकांची तुम्ही बघताय रांग सगळ्या सकाळपासून लागलेली आहे. उद्या सकाळी साडेपाच वाजता श्रीसुक्त पठण आहे. यावेळी आम्ही फक्त स्त्रियांसाठी नाही तर पुरुषांसाठी आणि स्त्रियांसाठी दोघांसाठी ओपन ठेवलं आहे. संध्याकाळी रक्तबीजचा मोठा कार्यक्रम आहे.
परवाच्या दिवशी आपले महाराजांचा महाभिषेक याचा इथे आपण देखावा करणार आहोत. तर सगळ्या भक्तजनांनी मोठ्या नंबरमध्ये यावं आणि दर्शनाचा खूप खूप लाभ घ्यावा. पद्मराजे पटवर्धन जे आहे ते दर आठवड्याला इथे येतात, पण गोपाळराजे पटवर्धन हे पहिल्यांदा आले आहे. आणि सहज असं झालं होतं की माझं आणि मॅडमचं भेट झाली होती आणि त्यांनी मला सांगितलं की मला या मंदिरात खूप श्रद्धा आहे. तर माझ्या मनात आलं की यावेळी त्यांच्याच हस्ते घटस्थापना होऊ दे, तर ते त्या कारणाने हे पार पडलं, देवी इच्छाने पार पडलं.